नमस्कार, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आत्ता आपण सध्या ज्या स्पॉटवरती उभे आहोत तो स्पॉट जो आहे तो हरणी गाव आणि परिंचे गाव या गावाच्या जो बाँड्री लाईन आहे त्या बाँड्री लाईनवरचा स्पॉट आहे. आणि माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता की हे जे काम चालू आहे हे काम आहे पुरंदर तालुक्यासाठी जो जीवनवाहिनी प्रोजेक्ट, जो महत्त्वाचा प्रोजेक्ट मानला जातो त्या गुंजवणी प्रोजेक्टचं हे काम आहे. मागील 20 दिवसांपासून प्राथमिक माहिती अशी मिळते की मागील 20 दिवसांपासून या प्रोजेक्टचं काम चालू आहे आणि जवळपास 400 मीटरचं काम हे या पट्ट्यात केलं गेलं आहे. खोली आपणही पाहू शकता की खोली जवळपास 8 फुटाची खोली आहे. पुरंदर तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाचा जो प्रोजेक्ट आहे गुंजवणी प्रोजेक्ट हा मागील 20 दिवसापूर्वी सुरू झाला आणि त्याच्या आधी भोर तालुक्यामध्ये काही पुरंदरच्या काही पट्ट्यामध्ये म्हणजे केतकावळे असेल तिकडच्या काही पट्ट्यामध्ये सर्वेक्षणही केलं गेलं किंवा भोरमध्ये गुंजवणी धरणाच्या आजूबाजूलाही काही काम केलं गेलं. पण पुरंदर तालुक्यामध्ये जे आहे ते मागील 20 दिवसांपूर्वी ही प्राथमिक माहिती आहे की मागील 20 दिवसांपासून काम सुरू केलं गेलं. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती अक्षरशः हे काम सुरू केलं गेलं. मग जर निवडणुकीच्या तोंडावरती जर हे काम सुरू केलं गेलं आहे तर निवडणुकीनंतर याचं चित्र नक्की काय असेल, गुंजवणीचं पाणी नक्की पुरंदरमध्ये कधी येईल? तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता की वरच्या डोंगरापासून जे आहे ते जवळपास ही पाईपलाईन जी आहे ती खोदली गेली आहे आणि इथं जवळपास 8 फुटाचं खोलीकरण केलं गेलं आहे, काही ठिकाणी जास्त केलं गेलं आहे. परंतु अधिकाऱ्यांशी बातचीत आमची होऊ शकली नाही, पण काही इथल्या लोकल लेवलला चर्चा करून ही प्राथमिक माहिती समोर आली आहे. पण आता नक्की या प्रोजेक्टचं समोर जाऊन काय होणार, हा प्रोजेक्ट नक्कीच पूर्वत्वास जाणार का किंवा किती दिवसात पूर्वत्वास जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनपूर्वक धन्यवाद.